M I D C police Thane Solapur शहर हद्दीत पेट्रोलिंग करून घरफोड्या आणि मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. शाहरुख उर्फ अलम महमद इसाक तांबोळी याच्यासह दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले आहे. M I D C police Thane Solapur शहर हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटरसायकल चोऱ्यांची माहिती काढून तसेच आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपआयुक्त परिमंडळचे विजय कबाडे यांनी दिल्या होत्या. त्यानुसार एम I D C पोलिसांनी सापळा रचून आरोपींना पकडले. त्याच्याकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम व पाच मोटारसायकलींसह एक लाख ब्याण्णव हजार किमतीचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Amsiddh Nimbal, Deepak Narayankar, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Bharat Tukkuwale, Suhas Arjun, Devidas Kadam, Amar Shivsingwale यांनी पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग एक डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C पोलिसांनी आमच्या डी बी पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण तीन आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर तीन आरोपीपैकी दोन जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, चौदा वर्षाची मुलं आहेत ती. त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहनचोर आहे, वाहनचोराकडून पाच मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण एक लाख ब्याण्णव हजाराचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.